आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा शांताई मंगल कार्यालयात महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट महसूल मंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा नागरी सत्कार आणि तेली समाज मेळावा कार्यक्रमाचे अध्यक्ष खंडू म्हेत्रे, सेवानिवृत्त शिक्षक, प्रमुख अतिथी विशेष सत्कारमूर्ती महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून माननीय बसवराजजी पाटील साहेब, माजी मंत्री तथा जिल्हाध्यक्ष भाजपा लातूर, माननीय संताजी काका चालुक्य, माजी जिल्हाध्यक्ष भाजपा धाराशिव, तसेच कैलास शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा धाराशिव, भाजपा नेते प्रकाश आष्टे, दिलीप भालेराव, धाराशिव जिल्हा तेली समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी कोरे, सचिव ॲडव्होकेट विशाल साखरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीत जय जय महाराष्ट्र माझा या गीताने करण्यात आली. यानंतर श्री महात्मा बसवेश्वर महाराज आणि श्री राष्ट्रसंत संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा पुरस्कारप्राप्त गौरीशंकर कलशेट्टी सर यांनी तेली समाजातील विधायक कार्य, शिक्षण, आरोग्य याविषयी माहिती प्रास्ताविकपर सांगितली. तेली समाजाचे भूषण, आधारस्तंभ, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचा उमरगा तालुका तेली समाज संघटनेच्या वतीने नागरी सत्कार, पुष्पहार आणि जगद्गुरू संत महात्मा बसवेश्वर महाराज यांची मूर्ती भेट देऊन यथोचित सत्कार करून उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या सत्कारानंतर तेली समाजातील प्रत्येक कार्यक्रमात सिंहाचा वाटा असलेले अग्रेसर शांताई मंगल कार्यालयाचे सर्वेसर्वा चालक मल्लीनाथ कलशेट्टी आणि सिद्धेश्वर पिंटू कलशेट्टी बंधू यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे मनोगत तेली समाज संघटनेचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट विशाल साखरे तसेच जिल्हाध्यक्ष रवी कोरे, तालुका अध्यक्ष संतोष कलशेट्टी यांनी तेली समाजातील उल्लेखनीय कार्याबद्दल गौरव केले. यानंतर महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी तेली समाजातील उल्लेखनीय कार्याबद्दल अभिनंदन करून तेली समाजाचा विकास करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आवाहन केले. याबरोबरच काही महिन्यात तेली समाजाची बैठक घेऊन सविस्तर चर्चा करण्याचे आश्वासन दिले. अध्यक्षीय समारोप सेवानिवृत्त शिक्षक खंडू म्हेत्रे सर यांनी केले. याप्रसंगी तेली समाज संघटनेचे मार्गदर्शक शंकरराव घोडके, जिल्हा कोषाध्यक्ष महादेव मेंगले तसेच प्रसिद्धी प्रमुख कपिल नवगिरे, महाराष्ट्र पोलीस परमेश्वर मेंगले, पोलीस अमोल सुरवसे, युवा तेली समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष शशिकांत बेगमपुरे, लातूर जिल्हा तेली समाज संघटनेचे बाळासाहेब होलखंबे तसेच विश्वनाथ खडके, अनिल कलशेट्टी, सोलापूर तेली समाज संघटनेचे श्रीशैल्य कलशेट्टी, औसा तेली समाज संघटनेचे दत्ता कलशेट्टी, निलंगा तेली समाज संघटनेचे कुमार तेली, शिवलिंग तेली, पप्पू तेली तसेच उमरगा तालुका तेली समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष संतोष कलशेट्टी, उपाध्यक्ष शिवानंद कलशेट्टी, राजकुमार अंबुसे, कार्याध्यक्ष सिद्धेश्वर पिंटू कलशेट्टी, तालुका मार्गदर्शक बाबूराव कलशेट्टी, सिद्धप्पा घोडके, काशीनाथ निर्मळे, मल्लीनाथ कलशेट्टी, सदाशिव रोकडे, डॉक्टर सूर्यकांत रेवते, युवराज साखरे, सिद्धू घोडके, माजी सैनिक मल्लीनाथ दीक्षिवंत, किशोर कलशेट्टी, अविनाश कलशेट्टी, बेळंबचे माजी सरपंच महानंद कलशेट्टी, तिपन्ना कलशेट्टी, महेश लुटे, उमरगा शहराध्यक्ष धनराज कलशेट्टी, तालुका तेली समाज तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय कलशेट्टी, उपाध्यक्ष महादेव साखरे, भालचंद्र टोंपे तसेच सतीश कलशेट्टी, लोहारा तालुका अध्यक्ष भीमाशंकर डोकडे, स्वस्तिक कलशेट्टी, उमाशंकर कलशेट्टी, शिवकुमार दळवी, परमेश्वर साखरे, मोहन टोंपे, श्रीशैल्य कलशेट्टी, किशोर कलशेट्टी, नितीन कलशेट्टी, सिद्धेश्वर रेवते आदी तेली समाज बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयकुमार देशमाने सर, सोलापूर येथील श्रीमन मंजुषा गाडगीळ आणि आभार प्रदर्शन परमेश्वर साखरे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने करण्यात आली. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.